नमस्कार, मी प्रशांत कदम. मित्रांनो, आज आपण जो विषय हाताळणार आहोत तो रोजच्या दैनंदिन राजकारणाच्या पलीकडचा आहे. त्याच्यामध्ये थोडंफार राजकारण कदाचित लपलेलं असेलही, पण जास्त करून हा विषय जो आहे तो आपल्या रोजगाराच्या दृष्टीनं, संधीच्या दृष्टीनं आणि भविष्याच्या दृष्टीनं महत्वाचा आणि तितकाच इंटरेस्टिंग आहे. जगातली सगळ्यात मोठी इलेक्ट्रिक व्हेकल कंपनी अखेर भारतामध्ये येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आता खरं तर कुठलीही विदेशी कंपनी भारतात येते म्हटल्यानंतर ती कुठल्या राज्यात येते हे ओळखा असं म्हटलं तर त्याचं उत्तर तुमच्यासाठी फार अवघड राहिलेलं नसेल. अर्थात ती गुजरातमध्ये येते. टेस्ला ही कंपनी गेल्या अनेक वर्षांपासून भारतामध्ये प्रवेश करण्याचा किंवा भारतीय मार्केट कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्यामध्ये काही अडथळे येत होते आणि लवकरच टेस्ला भारतामध्ये आणि तीही गुजरातमध्ये येण्याची शक्यता आहे. अर्थात या सगळ्या संदर्भातली अधिकृत घोषणा आता या क्षणाला झालेली नाहीये, पण 10 ते 12 जानेवारीच्या दरम्यान व्हायब्रंट गुजरात समिट होणार आहे, ज्याला स्वतः पंतप्रधान मोदी उपस्थित राहण्याची शक्यता आहे आणि तिथं ही महत्त्वपूर्ण घोषणा होणार अशी शक्यता आहे. काल गुजरातचे मंत्री आणि गुजरात सरकारचे प्रवक्ते ऋषिकेश पटेल यांनी या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलंय आणि टेस्लाची गुजरातमधली एंट्री जी आहे ती जवळपास निश्चित झालेली आहे अशा पद्धतीची एक चर्चा त्यांच्या या विधानानंतर सुरू झाली आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलं ते आपण बघूयात. ऋषिकेश पटेल म्हणतायत, टेस्ला गुजरातमध्ये येईल याबद्दल गुजरात सरकार खूप आशादायी आहे. elon musk हे गुजरातकडे पहिली पसंती म्हणून पाहत आहेत. भारतात प्लांटसाठी सर्वेक्षण सुरू केलं तेव्हापासूनच त्यांच्या डोक्यामध्ये गुजरात आहे. कदाचित लवकरच त्याबाबतची अधिकृत घोषणाही होईल. तसं झाल्यास आम्ही त्यांना सर्वतोपरी मदत करू. टाटा, फोर्ड आणि सुझुकी प्रमाणेच आवश्यक ते सर्व सहकार्य याही कंपनीला करू. आता गुजरातची ऑटो हब म्हणून गेल्या काही वर्षातली ओळख जी आहे ती खरं तर गेल्या काही दशकामध्ये बनत गेलेली आहे आणि त्यातही आपल्याला एक सगळ्यात मोठं उदाहरण माहिती आहे, जेव्हा ममता बॅनर्जी यांच्या विरोधानंतर नॅनो प्रकल्प जो आहे तो टाटांना हलवण्याची वेळ आलेली होती आणि तेव्हा मोदींच्या एका मेसेजवरती तो प्रकल्प जो आहे ते गुजरातमध्ये आणण्यामध्ये यशस्वी झालेले होते. त्याच पार्श्वभूमीवरती आता टेस्ला सारखी महत्वाची कंपनी जी आहे, इलेक्ट्रिक व्हेकल मधलं सगळ्यात मोठं नाव आहे आणि ती भारतामध्ये येणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. इतक्या दिवसांपासून खरं तर म्हणजे टेस्लाच्या भारत प्रवेशाबद्दलचे प्रयत्न चालू होते, पण त्याच्यामध्ये अडथळे नेमके काय होते ते पण आपण बघूयात.
भारत हा चारचाकी गाड्यांसाठी जगात तिसऱ्या क्रमांकाचा मार्केट असलेला देश आहे. भारतात विदेशात बनलेल्या चारचाकींवर 100% आयात कर आहे. आयात करामध्ये सवलत द्या अशी टेस्लाची मागणी होती, तर दुसरीकडे केवळ बाहेरच्या गाड्या आणून इथे विकू नका, इथेही उत्पादन करा अशी भारत सरकारची अट आहे. या दोन्हीमध्ये अद्याप सुवर्णमध्य निघालेला नव्हता, पण आयात करामध्ये 15% सवलत आणि त्या बदल्यात पुढच्या 2 वर्षामध्ये इथं मॅन्युफॅक्चरिंग करावं असा काहीतरी तोडगा निघण्याची शक्यता आहे. $2 बिलियन म्हणजे जवळपास 17,000 कोटींची गुंतवणूक भारतात करण्याची टेस्लाची तयारी आहे. आता या सगळ्या शक्यता आहेत, अजूनही अधिकृत घोषणा जी आहे ती झालेली नाहीये, कारण याच्या आधी सुद्धा खूप चर्चा होती टेस्ला येणार येणार, पण त्या आयात कराच्याच मुद्द्यावरून सगळं घोडं जे आहे ते अडलेलं होतं. टेस्ला जगामध्ये अमेरिकेच्या बाहेर केवळ जर्मनी आणि चीनमध्ये आपलं उत्पादन करतं, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी कुठे मॅन्युफॅक्चरिंग युनिट स्थापन केलेलं नाहीये. आणि भारतामध्ये सुद्धा ते तिथे तयार झालेल्या गाड्या आणि विशेषतः चीनमधून तयार झालेल्या गाड्या इथं विकणार का, हा एक मुद्दा होता वादाचा. भारत सरकारने त्याला विरोध केला होता. भारताचं म्हणणं होतं की केवळ तिथल्या गाड्या म्हणजे तयार करून आमच्याकडे विकू नका, इथं प्रोडक्शन जे आहे ते झालं पाहिजे. आणि त्यामुळं त्याच्या बदल्यात त्यांना किती आयात करामध्ये सवलत मिळते त्याच्यावरती हे सगळं गणित जे आहे ते अवलंबून असेल. पण या सगळ्या घडामोडीमध्ये म्हणजे मुळात टेस्ला इतकी मोठी कंपनी आहे, तिचं येणं भारतामध्ये किती महत्वाचं आहे हे सुद्धा लक्षात घ्या. टेस्ला ही जगातली सगळ्यात मोठी इलेक्ट्रिक व्हेकल कंपनी आहे. $1 ट्रिलियन इतकं मार्केट व्हॅल्यू या कंपनीची आहे आणि त्यांच्या नजीकच्या 5 स्पर्धकांची मिळून जेवढी किंमत होते मार्केट व्हॅल्युएशन, त्याच्यापेक्षा अधिक टेस्लाचं व्हॅल्युएशन आहे. जगभरामध्ये टेस्लाचे केवळ 6 मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत, त्यापैकी 4 हे अमेरिकेत आहेत. अमेरिकेच्या बाहेर जर्मनी आणि चीन या दोनच देशांमध्ये टेस्ला उत्पादन करतं. आता भारतामध्ये इलेक्ट्रिक गाड्यांच्या वापराबाबत मोदी सरकार प्रोत्साहन देत आहे. 2030 पर्यंत 40 ते 45% गाड्या इलेक्ट्रिक असतील असा एक अंदाज आहे. सध्या भारतातलं इलेक्ट्रिक व्हेकलचं जे मार्केट आहे ते बहुतांश करून टाटा मोटर्सनं व्यापलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती टेस्लाचं भारतात येणं ही भविष्याच्या दृष्टीनं आणि भारताच्या एकूण ऑटो मार्केटच्या दृष्टीनं सुद्धा खूप महत्वाची घडामोड असणार आहे. खरं तर या टेस्लाच्या भारतातल्या एंट्रीसाठी 3 पर्याय होते अशा बातम्या पण आलेल्या आहेत. एकतर महाराष्ट्र, तामिळनाडू आणि गुजरात या 3 राज्यांचा विचार जो आहे तो elon musk किंवा त्यांची कंपनी जी आहे ती भारतामध्ये करत होती. पण जर व्हायब्रंट गुजरातमध्ये ही घोषणा झाली तर हे याच्यावरती अधिकृत शिक्कामोर्तब होईल की याही वेळी गुजरातनं बाजी जी आहे ती मारलेली आहे. आणि ऑटो हब म्हणून गेल्या दशकभरामध्ये विशेषतः 2010 नंतर ज्या पद्धतीनं गुजरातनं झेप घेतलेली आहे ती खूप महत्वाची आहे. आणि आपल्याकडे किती प्रोजेक्ट येत आहेत याचं तुम्ही शोधून बघा की कुठला मोठा प्रकल्प आपल्याकडे शेवटी आलेला होता. त्या पार्श्वभूमीवरती गेल्या दशकभरामध्ये गुजरातमध्ये एका पाठोपाठ एक मोठ्या ऑटो कंपन्या कशा आलेल्या आहेत याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूयात. गेल्या दशकभरामध्ये म्हणजे साधारणपणे 2010 नंतर बघा, साणंदमध्ये टाटा मोटर्स आलं 2010 मध्ये. 2010 मध्येच सीएट टायर्स ही टायर्स मेकिंग मधली मोठी कंपनी हलोलमध्ये आली गुजरातमधल्या. 2011 मध्ये साणंदमध्ये फोर्ड कंपनीचा प्लांट आला. 2014 मध्ये सुझुकीनं देशातला आपला एकमेव केवळ सुझुकी म्हणून असलेला प्लांट गुजरातमध्ये टाकला. 2016 मध्ये Honda two wheelers, Hero MotoCorp, त्याच्या पाठोपाठ 2017 मध्ये MG Motors ही चायनाच्या एका कंपनीची सबसिडरी कंपनी आहे. त्याच्या पाठोपाठ 2022 मध्ये JCB plant, अशा मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या गुजरातमध्ये आलेल्या आहेत. एकीकडे टाटा मोटर्स, सुझुकी सारख्या कंपन्या इलेक्ट्रिक व्हेकल आणि आपल्या बॅटरी सेलचं युनिट सुद्धा गुजरातमध्ये टाकतायत आणि सोबतच फॉक्सकॉन असेल, त्याच्यानंतर मायक्रॉन सारख्या कंपन्या ज्या आहेत त्या सेमी कंडक्टर आणि इतर घटकांचं उत्पादन जे आहे ते देखील गुजरातमध्येच करतायत. त्यामुळं Tesla सारखी इलेक्ट्रिक व्हेकल मधली एक मोठी कंपनी भारतामध्ये येते. अर्थात त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बदलतील. एक भविष्यातलं इंधन म्हणून, म्हणजे त्याच्यावरचा एक इंधन कमतरतेवरचा उपाय म्हणून सुद्धा इलेक्ट्रिक व्हेकल्सकडे बघितलं जात आहे. पर्यावरणपूरक म्हणून सरकार त्याला प्रोत्साहन देते आणि त्या पार्श्वभूमीवरती Tesla भारतामध्ये येते. अर्थात Teslaच्या गाड्या ज्या आहेत त्या खूप महागड्या असतात, म्हणजे अमेरिकेमध्येच त्यांची किंमत जी आहे ती 65 लाखांपर्यंत साधारणपणे असते. आणि मी जेव्हा माहिती घेत होतो तेव्हा त्यांचा असा प्रस्ताव होता की भारतातली स्वस्तातली स्वस्त गाडी जी आहे ती त्यांना साधारणपणे 25 लाखापर्यंत विकायची आहे. पण अर्थात त्याच्यासाठी आयात करामध्ये त्यांना किती सवलत मिळते याच्यावरती हे व्हॅल्युएशन जे आहे ते अवलंबून असणार आहे. जून महिन्यामध्येच पंतप्रधान Narendra Modi जेव्हा अमेरिका दौऱ्यावरती होते तेव्हा elon musk यांना भेटलेले होते आणि elon musk यांनी तेव्हा विधान केलेलं होतं की मी Narendra Modi ंचा फॅन आहे. तेव्हाच खरं तर Teslaच्या या भारत प्रवेशाचे मार्ग सुकर होतील का याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली होती. elon musk हे स्वतः एक मोठे उद्योगपती आहेत. अमेरिकन लोकांची मानसिकता जी आहे ती उद्योगपतीची असते, त्यामुळे आता भारताकडून अधिकाधिक पदरात पाडून घेण्यात ते किती यशस्वी होत आहेत हे बघावं लागेल. दुसरीकडे गुजरातमध्ये येत आहेत म्हटल्यानंतर गुजराती लोकांची सुद्धा आणि विशेषतः Narendra Modi ंची सुद्धा या सगळ्या डीलमध्ये खूप कसोटी लागणार आहे. पण एक मोठी कंपनी जी आहे ती भारतामध्ये येते. लवकरच 10 ते 12 जानेवारीच्या दरम्यान आपल्याला अधिकृत घोषणा जी आहे ती अपेक्षित आहे. आत्ता या क्षणाला त्याचं कन्फर्मेशन जे आहे ते झालेलं नाहीये, पण गुजरातच्या सरकारनं एक मोठी हिंट जी आहे ती या निमित्तानं दिलेली आहे. त्यामुळं एका पाठोपाठ एक अजून एक प्रोजेक्ट गुजरातमध्ये जातोय म्हणून महाराष्ट्रानं हात चोळत बसायचे, त्याच्याबद्दल रडगाणं गायचं की भारतामध्ये किमान एक मोठी कंपनी येते त्याचं स्वागत करायचं, हा सुद्धा या निमित्तानं एक चर्चेचा मुद्दा राहील. कदाचित त्याच्यावरनं काही वाद पण पुढच्या काळामध्ये उपस्थित करण्याचा प्रयत्न होईल, पण ही घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठीचा हा प्रयत्न होता. तुम्ही देखील विचार करा, तुम्हाला काय या सगळ्याबद्दल वाटतंय ते कमेंट्समध्ये कळवा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच वेगवेगळे विषय अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल.